डोंबिवलीत शिवसेना ठाकरे पक्षाकडनं मोफत बस सेवा देण्यात आली आहे. कोकणवासियांसाठी कोकणात जाण्यासाठी ही सेवा उपलब्ध करून देण्यात आली. डोंबिवलीतून 25 बसेस कोकणाकडे रवाना झाल्या. परभणीत चोरट्यांनी धुमाकूळ घातलेला आहे. चोरट्यांनी परभणीच्या बोरी इथल्या टिपू सुलतान चौकातील देशी दारू दुकान फोडलं. दुकानाचं शटर वाकून 70,000ची दारू चोरट्यांनी लंपास केली. ती चोरी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चित्रित झाली आहे. देशातल्या अनेक राज्यात पावसाचा अलर्ट देण्यात आलेला आहे. मध्य प्रदेश, राजस्थानसह अनेक राज्यात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. तर राजधानी दिल्लीतही पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. जम्मू काश्मीरच्या कठुआमध्ये सहार नदीला पूर आलाय. पुरामुळे जुन्या सांबा कठुआ या रस्त्यावरील जवळजवळ 6 ते 7 गावांचा संपर्क तुटलाय. अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालंय. भारतीय एअर डिफेन्स वेपन सिस्टमची पहिली चाचणी यशस्वी झाली आहे. हा प्रोजेक्ट सुदर्शन चक्र मिशनचा भाग आहे. यामुळे ड्रोन हल्ल्यांपासून संरक्षण करणारं मजबूत कवच तयार होणार आहे. देशाची मल्टीलेअर डिफेन्स क्षमता वाढलेली आहे, अशी माहिती संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी दिली आहे. राहुल गांधी आणि तेजस्वी यादव यांची वोटर अधिकार यात्रा बिहारच्या अररिया इथं पोहोचली. यावेळी राहुल गांधींनी निवडणूक आयोगावर घणाघात केलाय. निवडणूक आयोग आणि भाजपमध्ये मिलीभगत सुरू आहे असा आरोप राहुल गांधी यांनी केलाय. तर हा कायद्याशी खेळण्याचा प्रयत्न असल्याची टीका तेजस्वी यादव यांनी केली आहे. बेकायदेशीर बेटिंग रॅकेट चालवत असल्याच्या आरोपामध्ये ईडीने काँग्रेस आमदार के.सी. वीरेंद्र यांना ताब्यात घेतलं. त्यांना ईडीनं सिक्कीममधून ताब्यात घेतलं असून बंगळुरू इथं आणण्यात आलंय. या प्रकरणामध्ये ईडीनं अनेक ठिकाणी छापेमारी केली आहे. उत्तराखंडमधील थराली भागात अद्यापही बचाव कार्य सुरू आहे. ढगफुटीमुळे थरालीमध्ये मोठ्या प्रमाणात हानी झाली. अनेक दुकानं आणि घरांमध्ये मातीचा ढिगारा भरलाय. कर्णप्रयाग ग्वालदम हा रस्ता देखील खराब होऊन बंद झालाय. ग्रेटर नोएडामधील निक्की मर्डर केसमध्ये आरोपी विपिनचा एन्काउंटर करण्यात आलाय. पोलिसांनी त्याच्या पायामध्ये गोळी झाडली. हुंड्यासाठी विपिननं पत्नी निक्कीला जिवंत जाळलं होतं. या घटनेनंतर सर्वत्र संतापाची लाट उसळली होती. अष्टविनायक महागणपती रांजणगाव इथं द्वार यात्रा सुरू झाली आहे. बाप्पांची पालखी करडे या गावी बहिणींना उत्सव सोहळ्याचं निमंत्रण देण्यासाठी रवाना झाली. यावेळी मोठ्या संख्येने भाविक यामध्ये सहभागी झाले होते.
पुण्यात अतिक्रमणाविरोधात कारवाई करण्यात आली आहे. तुळशीबाग आणि मंडई परिसरात ही कारवाई करण्यात आली. पुणे पोलीस आणि महापालिका यांनी संयुक्तपणे ही कारवाई केली आहे. गर्दीचं नियोजन आणि वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून प्रशासनाकडून दक्षता घेण्यात आली आहे. पुण्यात सायबर चोरट्यांनी वेगवेगळ्या घटनेत ज्येष्ठ नागरिकांसह तिघांची 37 लाखांची फसवणूक केली. महिलेनं दिलेल्या फिर्यादीवरनं गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस अधिकचा तपास करतायत. जम्मू काश्मीरच्या कठुआमध्ये मुसळधार पावसानं हाहाकार माजवलाय. जम्मू पठाणकोट राष्ट्रीय महामार्गावरील पूल जीर्ण झाला. त्यामुळं हा पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला असून पुलाच्या दुरुस्तीचं काम सध्या सुरू आहे. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधींची बुलेट स्वारी पाहायला मिळाली. राहुल गांधी यांच्यासह राजद नेते तेजस्वी यादवही बुलेटवर स्वार झाले. बिहारच्या पूर्णिया इथं मतदार अधिकार यात्रेत राहुल गांधी बुलेटवर स्वार झाले. लाडकी बहीण योजना आणून सत्तेवर बसले आणि त्या बहिणींना चौकशीच्या नावाखाली कमी करण्याचं काम होतंय असं विधान शिवसेना ठाकरे पक्षाच्या भास्कर जाधवांनी केलं. तर या योजनेतील 50% महिलांना कमी करण्याचा सरकारचा प्लॅन आहे असंही जाधव यांनी म्हटलंय. काँग्रेस नेते नाना पटोले यांनी राज्य सरकारवर निशाणा साधलाय. महायुती सरकार गोरगरीब जनतेला लुटतंय, पोलिसांना कारवाईचं टार्गेट देऊन तिजोरी भरली जाते असा आरोप पटोले यांनी केला. तर माझ्याकडे याबाबतचे पुरावे असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान वरिष्ठांनी त्यांना कारवाईच्या सूचना दिल्याचं पटोले यांनी म्हटलंय. काही जण भगव्या शाली फॅशन म्हणून घालून फिरतात असं वक्तव्य उद्योगमंत्री उदय सामंतांनी केलं. मी सुद्धा भगव्या शाली मागवल्या असून उद्यापासून या शाली घालून फिरण्याचा प्रयत्न करेन असं सामंतांनी म्हटलंय. त्यांच्या या वक्तव्यामुळे चर्चांना उधाण आलेलं आहे. सामंतांचा रोख मंत्री नितेश राणे यांच्याकडे आहे का अशी चर्चा रंगली आहे. छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या प्रभाग रचनेला राज्य निवडणूक आयोगानं मंजुरी दिली. शहरातील 115 वॉर्डाचे 29 प्रभाग तयार करण्यात आले. तर यावर 4 सप्टेंबरपर्यंत सूचना आणि हरकती नोंदवू शकतात. मुंबईमध्ये वाहनांची संख्या झपाट्यानं वाढते, त्यामुळे वाहतूक कोंडी आणि प्रदूषणाची समस्या गंभीर बनली आहे. केवळ एका वर्षात 43,215 नवीन वाहनांची नोंदणी झाली आहे. कल्याण तालुक्याच्या ग्रामीण भागातील गुरवली टिटवाळा रस्त्याची अतिशय दुरवस्था झाली आहे. या रस्त्यावर मोठे खड्डे पडलेले आहेत. या खड्ड्यातनं प्रवास करताना अनेक दुचाकीस्वार पडून छोटे मोठे अपघात झाल्याच्या देखील घटना घडल्या. गणेशोत्सवापूर्वी तरी हे रस्ते दुरुस्त करावेत अशी मागणी नागरिक करतायत.
जालन्यातील मंठा तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे जलसाठ्यात मोठी वाढ झाली. परिसरातल्या विहिरींमध्ये पाणी पातळीत वाढ झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पुढच्या काळात पाणी टंचाई भासणार नाही. वाशिममध्ये पैनगंगा नदीला आलेल्या पुरामुळे शेतीचं प्रचंड नुकसान झालं. नदीकाठची शेती 2 ते 3 दिवस पाण्याखाली राहिल्यानं सोयाबीन, मूग आणि उडीद उभी पिकं करपून जात आहेत. यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. नंदुरबार जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे देवगोई घाटात दरड कोसळली. अक्कलकुवा तालुक्यातील देवगोई या घाटात दरड कोसळल्यानं घाटमार्ग बंद झालाय. त्यामुळे प्रवाशांना जीव धोक्यात घालून घाटातनं वाट काढावी लागते. गेल्या काही दिवसांपासून सातपुड्याच्या डोंगर रांगांमध्ये सतत पाऊस सुरू आहे. त्यामुळे दरडींचा धोका वाढला आहे. जम्मू काश्मीरमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे परिस्थिती गंभीर बनली. काश्मीरच्या सहर खड या नदीला पूर आला. या पुरामुळे जम्मू पठाणकोट महामार्गावरील पूल खचलाय. पोलीस आणि स्थानिक प्रशासन घटनास्थळी दाखल झालं असून सुरक्षेच्या कारणास्तव पुलावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. संभाजीनगरच्या जायकवाडी धरणाचे 18 दरवाजे 2.5 फुटांनी उघडलेत. त्यानंतर गोदापात्रातून 47,000 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू होता. मात्र शनिवारी वरील भागातून होणारी आवक घटून 24,000 क्युसेक इतकी झाली आहे. आता 28,000 क्युसेक विसर्ग सुरू ठेवण्यात आला आहे. नंदुरबारमध्ये संततधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे काही पिकांना फायदा होतोय तर काही ठिकाणी शेतामध्ये पाणी साचल्यानं पिकांचं नुकसान झालं. त्यामुळे शेतकरी चिंतेत आले. कोयना पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर पुन्हा वाढल्यानं धरणातून विसर्ग सुरू करण्यात आला. कोयना धरणाच्या पाणी पातळीत वाढ होत असल्यामुळे विसर्ग सुरू करण्यात आलाय. कोयना धरणाचे 6 वक्र दरवाजे 1 फूट उघडण्यात आले असून त्यामुळे आता नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पंढरपूर तालुक्यातल्या पूरग्रस्त गावांची आमदार अभिजित पाटलांनी पाहणी केली. भीमा नदीला पूर आल्यामुळे अनेक गावातील शेतांमध्ये पाणी शिरलं. त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झाले. दरम्यान लवकरात लवकर शासकीय मदत देण्यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन त्यांनी दिलंय. कामाचे पैसे मागितले म्हणून कामगाराला दमदाटी करत मारहाण करण्यात आली आहे. संभाजीनगरमधील लाडसावंगी गावात ही घटना घडली. कंत्राटदार कंपनीच्या लोकांनी मारहाण केल्याचा आरोप कामगारांना केलाय. या प्रकरणात करमाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. भंडारा जिल्हा रुग्णालयात गुटखा आणि तंबाखू खाण्यावर बंदी असूनही काही रुग्णांचे नातेवाईक गुटख्याचं सेवन केल्याचं दिसून येत आहे. यावर जिल्हा शल्य चिकित्सकांच्या निर्देशानुसार तंबाखूजन्य पदार्थ आणणाऱ्यांवर कारवाई होतीये. यावेळी प्रत्येकावर लक्ष ठेवून तपासणी सुरू करण्यात आली आहे.
पुण्यामध्ये पब आणि मद्य विक्रीवर नियंत्रण आणण्यासाठी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी विशेष समिती स्थापन केली आहे. या समितीमध्ये पोलीस, पालिका, जिल्हाधिकारी, उत्पादन शुल्क अधिकारी तसंच प्रतिष्ठित नागरिकांचा समावेश आहे. निर्धारित वेळेनंतर पब सुरू राहणं, सीसीटीव्ही, पार्किंग, वाहतूक कोंडी आणि बेकायदेशीर रूफटॉप दारू विक्रीवर समिती लक्ष ठेवणार आहे. बीडच्या परळीमध्ये एका कुटुंबावर जीवघेणा हल्ला झालाय. आंदोलनकर्त्याला भेटायला गेल्याच्या कारणावरून कुटुंबाला अमानुष मारहाण करण्यात आली आहे. राष्ट्रवादीच्या सरपंचानं 6 सहकाऱ्याच्या सोबत कुटुंबाला मारहाण केली. या घटनेनंतर पोलिसांकडून कुठलीही कारवाई करण्यात आली नसल्याचा आरोप पीडित कुटुंबानं केला आहे. नाशिकमध्ये प्रेमाच्या जाळ्यात ओढून अल्पवयीन मुलीची फसवणूक झाली आहे. लग्नाचा आमिष देत तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवत तिला गर्भवती करत आरोपीने तिला लग्नास नकार दिला. त्यानंतर आरोपीनं मुलीसह तिच्या आईवडिलांना जीवे मारण्याची धमकी देत तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवले. दिल्लीमधली गुन्हेगारी काही केल्या कमी होताना दिसत नाहीये. दिल्लीमधल्या बवाना भागात एका कुटुंबावर चाकून हल्ला केल्याची घटना घडली. एकाच कुटुंबातल्या तिघांवर चाकू हल्ला करण्यात आला. यामध्ये एकाचा मृत्यू झाला असून दोघांची प्रकृती गंभीर आहे. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रणवीर सिंगच्या धुरंधर सिनेमाच्या ट्रेलरचा मार्ग मोकळा झाला. सिनेमाच्या ट्रेलरला सेन्सॉर बोर्डाने मंजुरी दिली आहे. त्यामुळे काही दिवसातच धुरंधर सिनेमाचा ट्रेलर प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. सिनेमामध्ये एकापेक्षा एक कलाकार आहेत. रणवीर शिवाय संजय दत्त, अर्जुन रामपाल, अक्षय खन्ना आणि आर माधवन यांची मुख्य भूमिका आहे. हा सिनेमा 5 डिसेंबरला प्रदर्शित होणार आहे. रावडी राठोड सिनेमाचा सिक्वेल प्रेक्षकांना पाहायला मिळणार नाहीये. हा सिनेमा गुंडाळण्यात आलेला आहे. शबीना खान आणि संजय लीला भन्साळी यांनी रावडी राठोड 2ची कल्पना पूर्णपणे रद्द करण्याचा निर्णय घेतल्याचं समजतंय. या सिनेमाच्या कथेवर वेगळा सिनेमा तयार करण्याची योजना आहे. ती एक नवी जबरदस्त पोलीस थरार कथा म्हणून तयार होणार आहे. बॉलिवूडचा खिलाडी अक्षय कुमार आणि सैफ अली खान तब्बल 18 वर्षांनंतर पुन्हा एकदा एकत्र दिसणार आहेत. हैवान या सिनेमामध्ये दोघांची जोडी पुन्हा एकदा प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. अक्षय कुमारनं सिनेमाच्या सेटवरील काही क्षण शेअर केलेत. यामध्ये दोघंही चर्चा करताना दिसत आहेत. अक्षय कुमार आणि सैफ अली खाननं याआधी बऱ्याच सिनेमांमध्ये एकत्र काम केलेलं आहे. आता इतक्या वर्षांनंतर पुन्हा एकदा दोघांना एकत्र पाहण्यासाठी चाहते देखील उत्सुक आहेत. सोनाक्षी सिन्हा आणि सुधीर बाबू यांची प्रमुख भूमिका असलेल्या जटाधारा या सिनेमात आता दिव्या खोसलाची एंट्री झाली आहे. या सिनेमामध्ये ती सितारा नावाचं पात्र साकारती आहे. तिचा फर्स्ट लुक देखील समोर आलाय. या सिनेमामध्ये सोनाक्षी सिन्हाचा वेगळा अंदाज पाहायला मिळणार आहे.